हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चित्रांगण रांगोळी कशी काढायची ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला चित्रांगण रांगोळी म्हणजे काय ते पाहूया. तर चित्रांगण रांगोळी म्हणजे ह्यामध्ये शुभचिन्हांचा समावेश असतो. जवळपास तुम्ही एकवीस किंवा एकावन्न किंवा चौसष्ट अशी तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी शुभचिन्ह या रांगोळीमध्ये काढू शकतात. ही रांगोळी जी आहे ती वर्तुळामध्ये किंवा चौकोनामध्ये काढली जाते. ब्राऊन कलरचा कलर केला जातो आणि त्याच्यावरती ही व्हाईट रंगाने रांगोळी काढली जाते. तर ही पारंपरिक रांगोळी आहे. चैत्र महिन्यामध्ये बघा चैत्र गौरी असते, तर देवीच्या स्वागतासाठी ही रांगोळी काढली जाते. तर ह्यामध्ये सर्व काही शुभचिन्हांचा समावेश असतो. तर इथे मी तुम्हाला शक्य तेवढे जास्त शुभचिन्ह दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. इथे सुरुवातीला मी तोरण काढले आहे. बघा, कुठल्याही मंगलप्रसंगी, शुभप्रसंगी आपण दरवाजावर तोरण लावतो, आंब्याचं तोरण लावतो. तर हेच तोरण मी इथे सुरुवातीला काढलेलं आहे. तर कोणत्याही शुभप्रसंगी आंब्याच्या झाडाचं, आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावलेलं खूप शुभ मानलं जातं. ते एक मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे मी इथे सुरुवातीला तोरण काढलेलं आहे. नंतर बघा, आता इथे मी श्रीराम प्रसन्न हे काढत आहे. तर हे पण बऱ्याच वेळा आपण रांगोळीमध्ये श्रीराम पस प्रसन्न ह्या नावाने आपण सुरुवात करतो रांगोळीची आणि त्याच्या दोन्ही साईडला आपण लाईन्स मारत असतो, रेषा ओढत असतो. आणि आता त्या दोन्ही रेषांच्या बाजूला आपण पुढचं शुभचिन्ह काढूया, ते म्हणजे स्वस्तिक. तर इथे ह्या प्रकारे सुरुवातीला तोरण काढून घेतलं आहे, मध्ये श्रीराम प्रसन्न लिहिलं आहे आणि साईडला दोन मी इथे स्वस्तिक काढलेले आहेत. पुढचं जे शुभचिन्ह आहे ते म्हणजे सूर्य. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे काही ग्रह आहेत त्यांनासुद्धा आपण देव मानतो, जसं की सूर्य भगवान, चंद्र भगवान. तर इथे मी तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे सूर्य काढत आहे आणि चंद्र देखील काढणार आहे. सूर्य म्हणजे तेजाचं प्रतीक, प्रकाशाचं प्रतीक. सूर्य आपल्याला जीवन देतो, ऊर्जा देतो, प्रकाश देतो. सूर्याशिवाय जीवनसृष्टीची आपण कल्पनाही करू शकत नाही. चित्रांगण रांगोळी आपल्या दारासमोर अंगणात काढल्यामुळे चैत्रगौरी देवी जी असते ती प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा सकारात्मक ऊर्जाचा वास राहतो. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बघा, जे काही आपल्याला प्राणीमात्र असतात, झाडं असतात, ग्रह असतात, हे जे काही आपल्याला उपयोगी पडतं तर त्यांची आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण त्यांचे पूजन करतो. तर इथे आपण ग्रहांचं म्हणजे सूर्यदेवता, चंद्रदेवता यांचं देखील पूजन करतो. तर त्यामुळे इथे शुभचिन्हांमध्ये आपण सूर्य आणि चंद्र दाखवलेला आहे. आता पुढे आपण इथे विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर काढत आहोत.
तर बघा, ह्या असे वेगवेगळे चिन्ह काढल्यामुळे जे काही आपल्या आपल्यामध्ये जे काही कलागुण असतात त्यांनासुद्धा वाव मिळतो. तसेच पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या तर त्यांनासुद्धा त्यांच्या कलागुण दाखवण्यासाठी ही एक संधी होती. तर रांगोळी काढणे ही एक कला आहे, कौशल्य आहे. ते सहजासहजी कोणाला जमत नाही, त्यासाठी खूप सराव करावा लागतो किंवा ते आपल्या अंगामध्ये सुद्धा ती कला असायला हवी लागते, त्याची आवड असायला लागते, तेव्हाच ती आपल्याला जमते. इथे एक छोटंसं मंदिर काढलेलं आहे. तर इथे मी भगवान विठ्ठल आणि माता रुक्मिणी काढत आहे. तर भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी दिंडीरवनामध्ये पांडुरंग आले आणि भक्ताच्या सांगण्यावरून एका विटेवर उभे राहिले आणि तेव्हापासून युगे अठ्ठावीस ते विटेवर उभे आहेत, म्हणून त्यांचे नाव विठ्ठल पडले. तर हे जे भगवान पांडुरंग होते, रुक्मिणी मातेला शोधत शोधत ते आले होते दिंडीरवनामध्ये. तर असे हे भगवान पांडुरंग आणि माता रुक्मिणी यांचे मंदिर इथं काढलेले आहे. आपल्या पू तर आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे, महाराष्ट्राबाहेरील देखील लोकांचे आराध्य दैवत आहे भगवान पांडुरंग आणि माता रुक्मिणी. तर आषाढ महिन्यामध्ये बघा वारीसाठी लाखो भक्त जातात. आता इथे मंदिर काढून झाले आहे आणि त्यामध्ये देवता पण काढून झाले आहेत. आता आपण इथे पंख काढूया. तर दोन्ही साईडला, मंदिराच्या दोन्ही साईडला मी इथे पंखा काढणार आहे. तर इथे मी तुम्हाला प्लायवूडवर हे काढून दाखवत आहे चित्र. पण आपण अंगणासमोर गेरू असतो जो तपकिरी कलरचा असतो, त्या गेरूने आपल्याला ती जमीन तेवढी सारवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे व्हाईट रांगोळीने ही रांगोळी काढायची आहे. ह्यामध्ये आपण कलरसुद्धा फिलअप करू शकतो, कलरसुद्धा भरू शकतो आपण ह्यामध्ये. तर इथे मी लक्ष्मी पावलंसुद्धा काढलेली आहेत. बघा, लक्ष्मी पा पावलं जे आहे ते सुखसमृद्धीचं प्रतीक आहे. आपण आपल्या उंबऱ्यावर नेहमी आपण ही लक्ष्मी मातेची पावलं काढत असतो. लक्ष्मी मातेचे पाऊल काढणे म्हणजे लक्ष्मी माता त्या पावलाने आपल्या घरामध्ये आगमन करते असा त्याचा अर्थ होतो. लक्ष्मी मातेचे पाऊल काढून झाल्यानंतर इथे मी सरस्वती मातेचे यंत्र काढत आहे. तर जशी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी महत्त्वाची असते, पैसा महत्त्वाचा असतो, तसेच आपल्याला शिक्षा देखील महत्त्वाची असते, शिक्षण देखील महत्त्वाचं असतो, कारण शिक्षणानेच माणूस सुसंस्कृत बनतो.
आपल्याकडं भरपूर पैसा आहे, पण आपल्याकडं तो पैसा खर्च करण्याचं आपल्याला ज्ञानच नाही आहे, तर त्या पैशाचा उपयोग काय होणार? त्यासाठी जशी आपल्याला लक्ष्मी महत्त्वाची आहे तशीच आपल्याला सरस्वती देखील महत्त्वाची आहे आणि त्यांचे पूजन आपण मंगल प्रसंगी करत असतो. जसे की सरस्वती मातेचे पूजन आपण दसऱ्याच्या दिवशी करतो, लक्ष्मी मातेचे पूजन आपण दिवाळीच्या दिवशी करतो, शुक्रवारी करतो. तसेच मी इथे गुढीपाडव्याला जी गुढी उभारतात ती दाखवलेली आहे. चैत्र महिन्याची सुरुवात गुढीपाडव्याने होते आणि ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारतो ती देखील इथं दाखवलेली आहे. त्रिशूल दाखवला आहे. गुढीपाडव्याची गुढी म्हणजे शुभप्रसंगाची सुरुवात आणि इथे त्रिशूल म्हणजे महादेवाचं ते एक शस्त्र आहे. इथे मी ध्वजा देखील दाखवणार आहे. तर आपला भगवा ध्वज काढून झाल्यानंतर आता आपण इथे गणपती बाप्पा काढणार आहोत. गणपती बाप्पा म्हणजे विद्येचे दैवत तर आणि प्रथम पूजनीय असे हे गणपती बाप्पा इथे दाखवत आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्या गण गणपतीचे मी बऱ्याच रांगोळ्या देखील काढलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत. अगदी सोप्या पद्धतीने गणपती दाखवला इथे कसा काढायचा तो. तर बघा इथे एकदम दोन मिनिटामध्ये हा गणपती काढून झाला आहे. तर गणपती बाप्पा काढला म्हणजे त्यांचं वाहन मूषकसुद्धा आपल्याला काढायला पाहिजे. तर गणपती बाप्पा बघा इथे काढून झाल्यानंतर आपण छोटासा उंदीर मामा देखील काढणार आहोत. तर इथे गणपती बाप्पा आणि त्यांचे वाहन मूषक हे काढून झालेलं आहे. आता आपण पुढचं शुभचिन्ह ते म्हणजे शंख काढत आहोत. शंख जो आहे तो समुद्र मंथनातून लक्ष्मी मातेसोबत प्रकट झालेला होता. त्याला लक्ष्मीचा भाऊ देखील मानलं जातं आणि शंख आपल्या घरामध्ये धान्यामध्ये वगैरे देवघरात ठेवल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. म्हणून शंखाला देखील आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. तर इथे मी समई काढलेली आहे. समई म्हणजे देखील प्रकाशाचे प्रतीक आहे. त्यानंतर हे पुढचं शुभचिन्ह म्हणजे गदा आहे. गदा म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. गदा ही आपण भगवान हनुमानांकडे पाहतो, तसंच आणखीही काही देवतांकडे गदा असते. भगवान विष्णूंच्या हातात देखील गदा आहे. गदा हे सामर्थ्य आणि शक्तीचं प्रतीक आहे. पुढचं जे चिन्ह आहे ते सुदर्शन चिन्ह आहे. तर हे देखील चक्र आहे. शंख, चक्र, गदा, हस्ते हे महालक्ष्मीच्या पण हातात असते, भगवान विष्णूंच्या पण हातात आहे. हे पुढे जे आहे ते गाईची पावलं आहेत. हे देखील आपण उंबऱ्यावर काढतो. गाईच्या गायींमध्ये बघा तेहतीस कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे आपण हे गाईचे चिन्ह जे आहेत ते आपल्या उंबऱ्यावर काढतो, घरासमोर काढतो. त्यानंतर मी ते ओम काढलेला आहे. ओम नंतर इथे मी स्वस्तिक काढलेलं आहे.
तर स्वस्तिक देखील हे स्वस्तिकचा अर्थ शुभ अस्ति असा होतो, म्हणजे शुभ करणारा, मंगल करणारा असा हा स्वस्तिक आहे. तो देखील आपण आपल्या रांगोळीमध्ये नेहमी काढत असतो, आपल्या दरवाजावर देखील आपण काढत असतो. तर इथे श्री देखील काढला आहे आपण. ओम स्वस्तिक श्री ही शुभचिन्ह आहे, ती दरवाजावर काढणे खूप शुभ मानलं जातं. ह्यामुळे निगेटिव्हिटी जी आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, तिचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत नाही. वाईट नजरपासून आपल्या घराचे संरक्षण होते. पुढचं चिन्ह म्हणजे डमरू आहे, जे भगवान महादेवांच्या हातात असतं ते डमरू. महादेवाच्या पूजेमध्ये डमरूला विशेष महत्त्व आहे. महारा महादेवांची पूजा झाल्यानंतर डमरू वाजवला जातो, डमरूचा नाद केला जातो. पुढचं शुभचिन्ह म्हणजे हळदी आणि कुंकू यांचा करंडा. तर हळदी कुंकू जे आहे ते सुवासनीचं लेणं आहे आणि खूप शुभ आहे. पुढचं हे जे चिन्ह आहे चौकोन, तो म्हणजे चौक आहे. तर बघा, आपण कुठलीही पूजा करायच्या आधी जो तांदळाने किंवा आपण गव्हाने चौक काढतो तो हा चौक आहे. त्यानंतर इथे मी ढोल आणि सनई हे दाखवत आहे, सनई चौघडा दाखवत आहे. जो सनई चौघडा आपण लग्नामध्ये शुभप्रसंगी वाजवला जातो तोच इथे दाखवला आहे. तर इथे मी सनई चौघडा काढलेला आहे बघा. आता ही माहिती देण्यामध्ये थोडंफार माझी काहीतरी चूक झाली असेल तर प्लीज क्षमा असावी. इथे मी मोरपंख काढत आहे. वास्तुशास्त्रामध्ये मोरपंखाला देखील खूप विशेष महत्त्व आहे. मोरपंख घरामध्ये ठेवल्यामुळे वाईट नजर लागत नाही, घराला वास्तुदोष कमी होतात, असे बरेच फायदे आहे मोरपंखाचे. इथे मी बासरी काढत आहे. बासरी जी आहे द्वापार युगामध्ये जेव्हा भगवान विष्णूंनी कृष्णाचे रूप धारण केले होते त्यावेळेस त्यांनी बासरी देखील घेतलेली होती. तर बासरी देखील हे शुभचिन्हांपैकी एक आहे. पुढचं जे आहे ते म्हणजे तुळशी वृंदावन आहे. ते मी दोन प्रकारचे तुळशी वृंदावन दाखवत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला देखील पौराणिक आणि आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक या दृष्टीने खूप महत्त्व आहे आणि प्रत्येकाच्या प्रत्येक हिंदू धर्मातल्या लोकांच्या घरामध्ये तुळस ही असतेच. तर पुढचं जे चिन्ह आहे ते म्हणजे शिव धनुष्य आहे. तर शिवधनुष्य काढून झाल्यानंतर इथं आपण काही फळं काढणार आहोत, जसे की आंबा आणि केळी. तर हे देखील पूजेच्या प्रसंगी ह्या फळांना खूप महत्त्व असतं, पूजेमध्ये ही फळं ठेवली जातात. तर ही आंबा काढलेला आहे. अक्षय तृतीयाला बघा आंब्याचा नैवेद्य हा दाखवलाच जातो आणि इतर प्रसंगी देखील हा केळी ही आपण नैवेद्यामध्ये ठेवत असतो. तर ह्या पुढील शुभचिन्ह आहे ते म्हणजे कमळ. कमळ माता लक्ष्मीचे आवडते फूल आहे आणि माता लक्ष्मीची पूजेमध्ये कमळ अस असायलाच हवे. कमळाशिवाय माता लक्ष्मीची पूजा ही अपूर्ण असते. त्यामुळे कमळाचे फूल हे हे देखील म्हणजे खूप शुभचिन्ह आहे, ते देखील आपण रांगोळीमध्ये नेहमी काढत असतो.
आपल्याला कमळाची फुलं मिळणे ही अशक्य असतात कधी कधी, तर त्यामुळे आपण कमलगट्ट्याची माल दे माळ देखील आपण माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. तर यानंतर मी इथे महादेवांची पिंड काढलेली आहे आणि पिंडीवर आपण बेलपान दाखवलेलं आहे. इथे मी पंती काढत आहे. पंतीला बघा, पंती देखील आपल्याला प्रकाश देते, त्यामुळे ह्याला देखील इथे शुभचिन्हांमध्ये महत्त्व आहे. त्यानंतर मी इथे कलश दाखवते आहे. कुठल्याही आपण पूजेमध्ये कलश स्थापन करत असतो, तर इथं तोच कलश मी दाखवलेला आहे. कलश म्हणजे आपला जो तांब्याचा गडवा असतो तो, त्याच्यावर नारळ आणि पाच पानं असतात. तर हा मंगल कलश असतो, त्याला देखील इथं शुभचिन्हांमध्ये स्थान आहे. त्यानंतर आपण हे दुसऱ्या प्रकारचं तुळशी वृंदावन काढत आहोत. तर इथे जागा कमी पडल्यामुळे मला ही चिन्ह व्यवस्थित थोडी काढता आली नाही आहे, जागा अपुरी होती. हे टिपक्यांचं तुळशी वृंदावन आहे, पण मी इथे डायरेक्ट काढलेलं आहे. आणखी बरेचसे शुभचिन्ह काढायचे यामध्ये राहून गेलेली आहेत, तर मला जेवढी शक्य झाली मी तेवढी काढली आहे इथे. आणि हे जे आहे ते मी खण आणि ओटी काढत आहे, खण आणि नारळ काढत आहे. तर इथे खण दाखवला आहे आणि नारळ दाखवलेला आहे हा. तर पुढचं शुभचिन्ह काढूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद. इथे मी पाळणा दाखवत आहे. तर पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. पुढचा जो व्हिडिओ आहे तो वारली पेंटिंगचा येणार आहे. वारली पेंटिंगमध्ये जे काही आकार असतात ते आपण रांगोळीमध्ये शिकणार आहोत. तेव्हा व्हिडिओला तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.